आपल्या खासगी मीटिंगसाठी रायगडमध्ये आलेले नवी मुंबईमधील दोन रिअल इस्टेट एजंट अचानक बेपत्ता झाले होते. त्यांच्या गाडीवर गोळीबार झाल्यानं गाडीमध्ये रक्ताचे डाग आणि दोन बंदुकीच्या गोळ्या देखील सापडल्या. पेण खोपोली गागोदे या रस्त्याच्या टेक पेण खोपोली गागोदे गावाच्या हद्दीत आतमधील रस्त्यावरती सुमित जैन या एकाच एजंटचा मृतदेह आढळला. त्यामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. परंतु दुसरा एजंट अजूनही बेपत्ता असल्यानं त्या एजंटचं नेमकं काय झालं या संदर्भात संशय निर्माण झालाय. नवी मुंबईमधील नेरूळ या ठिकाणी राहणारे सुमित जैन आणि अमीर खानजादा हे दोघे रिअल इस्टेटचं काम करतात. बुधवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास अमीर हा सुमित जैन यांच्याकडे गेला. आपल्याला मीटिंगला जायचं आहे असं सांगून दोघेही बेलोनो कार घेऊन रायगड जिल्ह्यामध्ये निघाले. रात्री बराच उशीर झाल्यामुळे घरच्यांनी त्यांना फोन करण्याचा प्रयत्न केला, मात्र दोघांचे मोबाईल बंद असल्याचं आढळलं. यामुळे कुटुंबाची चिंता वाढली. त्यांनी नेरूळ पोलीस ठाणे गाठलं आणि मिसिंग तक्रार दाखल केली. त्यांच्या बेलोनो कारला जी पी एस सुविधा असल्यानं जी पी एसवरून कारचा मागोवा घेत ते मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून पाली फाटा एक्झिटच्या बाजूला कॅफे सागर हॉटेलकडे जाणाऱ्या मार्गावर आले. त्यांना तिथे त्यांची गोळीबार झालेली कार सापडली. ते दोघेही गायब होते. मात्र तेवीस ऑगस्ट रोजी यातील एजंट सुमित जैन यांचा मृतदेह पेण खोपोली रोडवरील गागोदे गावाच्या हद्दीत रस्त्यावर सापडला. त्यामुळे एकच खळबळ उडाली. परंतु दुसरे एजंट समीर खानजादा यांचा तपास लागला नव्हता. घटनास्थळी रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी फडतरे, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल आणि नवी मुंबई येथील पोलीस अधिकारी यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी पेण प्रतिनिधी प्रदीप मोकल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.